सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या सूचनेनुसार सातारा नगरपालिकेचे सी ओ बापट, नगरपालिकेचे प्रशांत निकम यांच्या सहकार्याने गोळीबार मैदान येथील कळंबीचा ओढा, कृष्णकुंज चौक, स्वराज्य नगर येथील गटार, त्रिमूर्ती कॉलनी, जगताप अपार्टमेंट येथील गटार, हॉटेल पालवे येथील ओढे यांची स्वच्छता जेसीबीच्या साहाय्याने करण्यात आली. यामुळे पावसाचे पाणी एका ठिकाणी न साचता ते पुढे निघून जाईल. यासाठी नागरिकांनी सहकार्य करावे अशी विनंती छत्रपती शिवेंद्रसिंहराजे यांचे कार्यकर्ते रवी पवार यांनी केली.
आलेलं आहे गोळीबारच्या काळंबीच्या वड्यावरती लावण्यात येणार आहे. शक्य करून कोणाची तक्रार असेल तर त्यांनी बिंदास फोन करावं. शिवेंद्रराजे मित्र समूहाच्या माध्यमातून हे जेसीबी आलेलं आहे गोळीबारच्या याच्या माध्यमातून. तर काय असेल तर सांगा. फक्त चढाचा लोकांनी काय वाटत असेल, कुठं वडे तुंबले असेल तर बिंदास सांगा. आता हे पाणी उतारायला जे पाणी येते ते काळंबीचा वडा, पालवी हॉटेल, पालवी चौक इथंच जास्त साठत आहे. त्यामुळे पहिल्यांदा तिकडं जेसीबी साफ करून घेतली होती. स्वराज नगरमध्ये जेसीबी आलेलं आहे. स्वराज नगरमध्ये घाण काढण्यात येईल. त्यानंतर कृष्णकुंज चौकामध्ये जिथं जेसीबीचे दाते घुसवण्यात येईल तिकडं काढण्यात येईल. म्हणजे जेणेकरून कोणाचा पाईपलाईनला धक्का लागता कामा नये किंवा कोणाचं बंदिस्त गटार तुटता कामा नये. का जेसीबीच्या दाताने पण बंदिस्त गटार तुटलं, पाईपलाईन तुटली म्हणजे परत ते डोक्यात ताप होते. त्यासाठी जेवढं पाण्याचं स्तोत्र मोकळं करतंय तेवढंच मोकळं करण्यात येईल. स्वराज नगर नंतर कृष्णकुंज चौकात सांगितलेलं आहे त्यांना. आदरणीय मंत्री महोदय शिवेंद्रराजे भोसले यांच्या सूचनेनुसार गोळीबार मैदानमध्ये जेवढे नैसर्गिक ओढे आहे त्यांची स्वच्छता या दोन दिवसात करण्यात येणार आहे. ल सातारा नगरपालिकेचे बी सहकार्य लाभलेलं आहे. निकम साहेब अतिक्रमण विभागाचे, त्यांचं मोठं मोलाचं सहकार्य आहे. बापट साहेबांचं तर असतंच लक्ष बारीक, त्यांच्या त्या बारीक सारीक गोष्टीवरती ते स्वतः सहकार्य करतात. जेवढं सहकार्य करता येईल तेवढं करण्यात येईल आणि नागरिकांनी तेवढं समजून घ्यावं की कोणाची पाईपलाईन फुटता कामा नये, कोणाचा यालाही धक्का लागता कामा नये, एवढीच फक्त आहे, बाकी काय नाही. आणि जिथं दाते घुसण्यात येईल तेवढंच भागाची स्वच्छता करण्यात येते. वडेल आले जे नैसर्गिक स्तोत्र, पण जेणेकरून पाणी एका लाईनीत साठवून ते खालती पालवी चौकात येता कामा नये. हां. हो.